हॅलो, नमस्कार मंडळी. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी थोर नेत्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. त्यांच्या विचारांवर, त्यांच्या त्यागांवर आज आपला देश चालतो आहे. मंडळी, आपल्या समोर एक देखावा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. विविधतेतून एकता, सर्व धर्म समभाव. मंडळी, आपल्या समोर एक ओबडधोबड दगड दिसतो आहे. हा दगड एका व्यक्तीच्या नजरेला पडतो आहे. डोक्यावर टोपी, खांद्यावर भगवा पटका असा त्याचा पेहराव आहे. पेहरावावरून ही व्यक्ती हिंदू असल्याचे दिसत आहे. या व्यक्तीच्या डोक्यात एक कल्पना येते आहे. तो त्या दगडाला आकार देण्याचा प्रयत्न करतो आहे. मंडळी, प्रत्येकाची कल्पना वेगवेगळी असते, विचार वेगवेगळे असतात. प्रत्येकाला आपला धर्माचा अभिमान असतो. त्यानुसार ही हिंदू धर्मीय व्यक्ती पाहूया या दगडाला कोणता आकार देत आहेत ते. अरे वा, या हिंदू धर्मीय व्यक्तीने सुंदर अशी श्रीकृष्णाची मूर्ती बनवली आहे. काही वेळाने तो दगड दुसऱ्या एका व्यक्तीला दिसतो. पेहरावरून ती व्यक्ती ख्रिश्चन धर्मीय असल्याचे दिसते आहे.
विक्रम खामकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पाहूया
उत्सव कमिटीतर्फे त्यांचे सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे.
पाहूया ही व्यक्ती त्या दगडाला नेमका कोणता आकार देते आहे. प्रत्येकाला आपला धर्म प्रिय असतो. आता ही ख्रिस्त धर्मीय व्यक्ती त्या दगडापासून काय बनवते ते आपण पाहूया. अरे वा, या ख्रिस्त धर्मीय व्यक्तीने आपल्या धर्माचे येशू ख्रिस्ताची मूर्ती बनवलेली आहे. प्रत्येक व्यक्तीला आपला धर्म प्रिय असतो. त्याप्रमाणे पहिल्या व्यक्तीने श्रीकृष्णाची मूर्ती बनवली, दुसऱ्या व्यक्तीने ख्रिस्ताची मूर्ती बनवली. आता ही तिसरी व्यक्ती, खांद्यावर हिरवा कापड, डोक्यावर टोपी, यावरून ही व्यक्ती मुस्लिम धर्मीय असल्याची दिसते आहे. पाहूया ही व्यक्ती त्या दगडाला नेमका कोणता आकार देते आहे. भारत देशात विविध जाती धर्माचे लोक राहतात. प्रत्येकाला आपला धर्म श्रेष्ठ असतो. पाहूया ही व्यक्ती त्या दगडाला नेमका कोणता आकार देते आहे.
मला वाटतं या मुस्लिम व्यक्तीने अल्लाला शरण जाणतानाची मूर्ती घडवली आहे. खूपच सुंदर. मंडळी, भारतात विविध जाती धर्माचे लोक अगदी गुणागोविंदाने राहत असतात, पण क्षुल्लकशा कारणावरून त्यांच्यामध्ये वाद निर्माण होतो आणि वाद अगदी निकोपाला जातात. आणि हा वाद थांबवायचा कुणी? आणि हे काय, हा वाद थांबवण्यासाठी महात्मा गांधी आले आहेत, ज्यांना अहिंसेचे पुजारी म्हटलं जाते, ते प्रत्यक्ष महात्मा गांधी आले आहेत. पाहूया महात्मा गांधी या पुतळ्याला कोणता आकार देतात ते. महात्मा गांधींना अहिंसेचे पुजारी म्हटलं जाते. नक्कीच महात्मा गांधींनी एक माणूस घडवला आहे आणि म्हणूनच आपण म्हणतो, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागावे. महात्मा गांधींनी तिन्ही रंगांच्या कापडापासून तिरंगी झेंडा बनवला आहे आणि विविधतेतून एकता, सर्व धर्मात समभाव दर्शवला आहे. म्हणूया वंदे भारत माता की. धन्यवाद.
धन्यवाद दादा. सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण, एका चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी देखावा या संघाने या ठिकाणी निवे संघाने या ठिकाणी सादर केला आहे. यानंतर आपल्याला माहिती आहे, आपण ज्या क्षणाची आपण वाट पाहतो तो क्षण अगदी जवळ आलाय, ते म्हणजे बघूया निवे संघ या ठिकाणी कसं सादरीकरण करतोय, कशा पद्धतीचं पालखी नृत्याचा आविष्कार या ठिकाणी सादर करतोय. पंचांकडून आपण नियम समजून घेतलेले आहेत. खास करून रत्नागिरीतून या ठिकाणी आमचे मोरी साहेब या ठिकाणी आजच्या या परीक्षक म्हणून या ठिकाणी आम्हाला लाभलेत. एक चांगले कलावंत आहेत, एक चांगले लेखक आहेत आणि माझे देखील चांगले मित्र आहेत. अशा पद्धतीचं आपल्याला आजचा पंच पॅनल या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. या ठिकाणी विक्रमदादा खामकर यांचा सत्कार सदानंद खामकर साहेबांना आपण विनंती करतो की विक्रमदादांचा आपण यथोचित असा आपण सन्मान करावायचा आहे. पुष्पगुच्छ देऊन तोपर्यंत तिकडं वाद्य चालू आहे, तोपर्यंत आपण साहेबांचा यथोचित असा आपण पुष्पगुच्छ देऊन यथोचित असा खामकर साहेबांच्या शुभ हस्ते यथोचित असा सन्मान केला जातोय. या ठिकाणी तुतारीचा या ठिकाणी आवाज.
दिला जातोय. आपण आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, चार चांद लागले असं मी म्हणेन आमच्या या कार्यक्रमाला. साहेब, आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. चला, रत्ना वैद्य यांचा सत्कार मी पूजा वैद्य मॅडम आपणास विनंती करतो की रत्नाताईंचा आपण यथोचित असा आपण स्वागत करावायचं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. या ठिकाणी देखील यथोचित असा दादा फोटो घ्या त्यांचा यथोचित असा सन्मान केला जातोय. स्वागत आहे, धन्यवाद. आदरणीय सिंधुदुर्ग उत्कृष्ट मंडळाचे अध्यक्ष अभिजितजी पवार यांचा सत्कार करतील अभिजित अंगणे, सॉरी वसंतजी अंगणे. आपणास विनंती असेल की आपण साहेबांचा यथोचित असा आपण सन्मान करूया. जोपर्यंत नृत्य पथकाला या ठिकाणी सुरुवात होते, सुंदर असं या ठिकाणी व्यक्तिमत्व उपस्थित झालेलं आहे. आदरणीय माजी नगरसेविका मनीषा सालवी यांचा यांचा देखील यथोचित सन्मान करायचा. मी पूजा सालवी मॅडम आपणास विनंती करतो, पूजा शिंदे मॅडम आपणास विनंती करतो की आपण मॅडमचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा करावायचा आहे. जोरात जरा टाळ्या होऊ द्या, मॅडमसाठी तुतारी वाजली जाते. धन्यवाद. माजी नगरसेवक महेशजी सालवी यांचं स्वागत करायचं आहे. माजी नगरसेवक महेशजी सालवी साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. सर, आपण या ठिकाणी विराजमान व्हायचंय. या ठिकाणी महेशजी सालवी यांचा स्वागत करतील चेतनजी पाटील. आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते महेशजी सालवी सरांचं स्वागत करावायचं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी राजू कारकर उपस्थित आहेत. मी राजू कारकरांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान करण्यासाठी उपस्थित बोलवतोय. आणखी सर पुढे या. सोनी, आपणास विनंती असेल की राजू कारकर साहेबांचा यथोचित सन्मान करावायचा आहे. आपण या कार्यक्रमासाठी आलात, उपस्थित झालात, आपल्या या ठिकाणी स्वागत आहे. सिद्धेश्वर कृपा उत्कृष्ट मंडळ निवे बुद्रुक संगमेश्वर या संघाचे या ठिकाणी आगमन झाले आणि या ठिकाणी या संघाला आपण सुरुवात केली. पालखीवरती पासोडा घातले. आई वाघजाई मातेला या ठिकाणी आलिंगन दिलं जातंय. आई वाघजाई मातेला नमस्कार केला जातोय. चांगल्या पद्धतीचं बघूया. निवे संघ संगमेश्वर मधून या ठिकाणी दाखल झालाय. सुरुवात झाली. ढोलांचा कडकडाट, आवाज दिला जातोय, आवाज टाकला जातोय, जेणेकरून या पालखी नृत्याला रंगत यावी. सादरीकरण गिरकी मारले. बघूया, सलामी दिली जाते. दोन्ही हातानं दोन्ही बाजूनं एक पाऊल पुढे टाकून या ठिकाणी सलामी दिली जाते. सचिन पंधारे यांचा यथोचित सन्मान करावायचा आहे. सचिन पंधारे, मी सुर्वे मी सुर्वे काकांना विनंती करतो की आपण सचिनजी पंधारे साहेबांचा पुष्पगुच्छ देऊन यथोचित असा सन्मान करावायचा आहे. धन्यवाद सचिनजी. पुन्हा एकदा सुरुवात झाली. दुसरं पथक सिद्धेश्वर कृपा निवे संगमेश्वर मधून हा पथक या ठिकाणी दाखल झालाय आणि पुन्हा एकदा दोन पावलाची चाल मारण्याचा सुरुवात झाली. चांगली सलामी दिली जाते. एका चांगल्या पद्धतीचं आकर्षण या ठिकाणी. दोघांनी एक सूर हातामध्ये धरून पालखी नृत्याला या ठिकाणी सुरुवात झाली. संगमेश्वर निव्यामधून आलेला संघ आहे.
तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. अगदी उत्कृष्ट कलेचा आविष्कार, मराठी संगीताचा अचूक ठेवा, श्रोत्यांचा उदंड प्रतिसाद पाहूनच सदर सादरीकरण आपल्या समोर सादर होतोय. चाल बदललेली आहे. सूर ताल शब्द भाव सुरेल गीतांचा मधुर नजराणा या ठिकाणी ग्रामदेवतेच्या दरबारामध्ये सुंदर संकल्पनेतून पालखी नृत्य संपन्न होत आहे.
नक्कीच काका, बघा पंढरीची वारी आपण त्या ठिकाणी तशी घेऊन जातो, त्या पद्धतीने या ठिकाणी विठुरायाच्या गजरामध्ये आई वाघजाई देवीला या ठिकाणी पालखीमध्ये बसून जसं काही पंढरपूरला घेऊन चालले असा हा सुंदर देखावा देखील सादर केला गेला आहे.
आई वडील दैवत माझे असता माझ्या घरी, कशाला जाऊ मी पंढरी.
नक्कीच बघा, एका चांगल्या पद्धतीचं देखील आपण इकडे सूत्रसंचालक आपलं या ठिकाणी स्वागत आहे. सुंदर एकदा सुंदर सुंदर सादरीकरण केलं जात आहे संगमेश्वर.
अंगणात अंगणात तुळस माझ्या, पाणी घाला भरपूर, कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. अगदी सुंदर असा पंढरीची वारी, विठोबाचं दर्शन, महाराष्ट्र दर्शन आपल्याला पंढरीच्या वारीतून आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच या ठिकाणी पुन्हा एकदा गळ्यामध्ये टाळ घालून कुठल्याही पालखीला न स्पर्श करता आले.
यानंतर महिला संघ या ठिकाणी आजच्या या पालखी नृत्य महोत्सवाचं आज आकर्षण म्हटलं जाईल आणि त्यांनी या तिसऱ्या क्रमांकाचं या ठिकाणी आता या देवीच्या दरबारामध्ये सादरीकरण करायचं आहे.
नक्कीच या ठिकाणी आपल्यासाठी पहिला पुकार असणार आहे. बघूया, एक चांगला मनोरा लावला जातोय, एकावर एक असा पालखी नृत्य घेतलेले आहे. बघूया, सुरुवात चांगली आहे, चांगला प्रयत्न आहे निवेश संघाचा. संगमेश्वर मधून हा संघ आलाय. बघूया, चांगली सुरुवात आहे, चांगली सुरुवात आहे. गिरकी मारलेले आहे, चाल बदली करण्याचा प्रयत्न केलाय. अप्रतिम. दोन पावलं पुढे, दोन पावलं मागे आणि त्याला गिरकी दिली जाते. असा हा सुंदर असा पालखी नाचवण्याचा आविष्कार संगमेश्वर निवेश संघाकडून केला जातोय. थोडासा स्पीड वाढलाय, स्पीड मध्ये पालखी नाचवण्याचा जोरदार असा हा निवेश संघाचा प्रयत्न आहे.
सर्व भाविकांना खास सूचना देण्यात येते, वाघजाई देवी मंदिराच्या जीर्णोद्धार सुरू असून उपस्थित सर्व भाविकांनी या कार्यासाठी हातभार लावावा ही विनंती देवस्थान कमिटीतर्फे करण्यात येत आहे.
आणि हेच सर्वांचं लक्ष असू द्या. त्याही वाघजाई देवीच्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे, सर्वांना सूचित केलं जात आहे. दिग्गज अशी मंडळी आहेत की आम्हाला लाख मोलाचं सहकार्य करणारे देखील मंडळी आहेत काका, त्याला त्यांच्या कानापर्यंत हा सूचनेचं पाळण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतोय. चला, चाल बदली केली गेले. निवेश संघाकडून संघर्षामधून आलेला संघ आहे, कशी पालखी नाचवण्याचा प्रयत्न करतोय बघूया. थोडासा ढोलांचा कडकडाट.
चाल बदललेली आहे. अंगणात तुळस आहे, पाणी घाला भरपूर, कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर. आई वडील दैवत माझे असता माझ्या घरी, सेवा करा भरपूर, कशाला जाता दूर, आहे इथेच पंढरपूर.
हेच काका या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपण प्रबोधन केलं जात आहे.
सुंदर चाल आहे, सुंदर
हेच या ठिकाणी चांगल्या चाली चांगल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या पद्धतीनं निवेश संघ या ठिकाणी आपला या ठिकाणी परफॉर्मन्स करतोय. चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सादरीकरण केलं जात आहे. एक माणूस उंच उडी मारतोय, एक माणूस खाली बसतोय, असे हे नृत्य पथकाचा एक वेगळा आगला वेगळा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. महिला संघ आपणास विनंती असेल, आपल्यासाठी हा पहिला पुकार दिला गेलाय. दुसरा पुकार देता क्षणी आपण प्रवेश मुख्य प्रवेशद्वाराजवळ यायचा आहे आणि तिसरा प्रवेश आपल्याला पुकार दिल्यानंतर आपण ज्या ठिकाणी रिंगण आखलंय त्या ठिकाणी उपस्थित राहायचंय. महिला पथकांना विनंती आहे, आपण सज्ज राहायचं आहे.
सुंदर सुंदर या ठिकाणी देखावा आपल्याकडे पाहायला मिळतोय. हा मनोरा किती सुंदर मनोरा आहे. उपस्थित भाविकांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करा. सुंदर सुंदर.
मनोरा लावला जातोय, एकावर एक, चार खाली चार वरती चार, असा हा मनोरा लावला, मनोरा रचला गेलाय. कशा पद्धतीनं पालखी फिरवतायत, कसं रिंगण घेतायत, कशा पद्धतीनं मनोरा नाचवला जातोय, कशा पद्धतीनं झाळं विणलं जात आहे.
उपविभाग प्रमुख ताते साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे. ताते साहेब यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
ताते साहेबांना विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या.
शिमगा उत्सव भव्य पालखी नृत्य स्पर्धेतर्फे त्यांचं सहर्ष स्वागत आहे. त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
धन्यवाद. चाल बदली केली गेली. आगला वेगळा प्रयत्न आहे, गिरकी मारून एक उंच पाऊल उंच मारण्याचा. ड्रोन कॅमेरा देखील तिथं आलाय. ड्रोन कॅमेऱ्याच्या या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याच्या वतीने वरून म्हणजे आकाशमार्गी या ठिकाणी या सादरी करण्याचं लाईव्ह प्रक्षेपण केलं जात आहे. जितेंद्र आव्हाड साहेबांच्या वतीनं हा आजचे आपले आयोजक आहेत, यांच्या वतीनं हा भव्य दिव्य शिमगो सोहळा पालखी नृत्य स्पर्धा या ठिकाणी पुऱ्या महाराष्ट्राला दाखवण्याचं आपण काम केलं जात आहे. काका
कठीण प्रसंगाचा सामना केल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. गोड शब्द, सुंदर विचार माणसाला मोठं बनवतात. चांगल्या लोकांच्या हातात हात दिल्याच्या नंतर चुकीच्या लोकांचे पाय धरावे लागत नाही. जीवनामध्ये सुख, शांती, समाधानासाठी भक्ती मार्ग श्रेष्ठ समजला जातो. ग्रामदेवता आणि भाविक हे पवित्र धाग्याने जोडलेले आपलेही नाते आहे. म्हणून हजारो भाविक या कळवा, मुंब्रा, ठाणा वासियांना या ठिकाणी अनेक भाविक देवीच्या दर्शनासाठी मनातील इच्छा, आकांक्षा, संकल्पना पुरी करण्यासाठी देवीजवळ प्रार्थना करतात. नवसाला पावणारी देवी सालाबाद प्रमाणे आज गेली अनेक वर्ष या कळवा विभागामध्ये या पालखी नृत्य होळी महोत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. आणि माननीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या आशीर्वादाने हा आपल्याला आनंद नेहमी पाहायला मिळतो. हा अनंतकाळ असाच आनंद पाहायला मिळावा असे वाघजाई देवी चरणी आम्ही प्रार्थना करतो.
चालू
शाबास, शाबास, शाबास.
चांगल्या पद्धतीची चाल, दोन एक पाऊल पुढे टाकलं जातं, एक पाऊल मागे टाकलं जातं. या ठिकाणी ढोलांचा कडकडाट देखील संगमेश्वर दिवे संघाकडून या ठिकाणी केला जातोय. वेगळा प्रयत्न केला जातोय, वेगळ्या पद्धतीने पालखी दाखवण्याचा आविष्कार या ठिकाणी दाखवला जातोय.
शिमगा उत्सव, होळी उत्सव, पालखी नृत्य हा एकच कार्यक्रम नाही. जितेंद्र आव्हाड साहेब यांनी समाजामध्ये अनेक चांगली कामे करून आपल्या कर्तृत्वाची छाप टाकलेली आहे. त्यांच्या अलौकिक कार्याचा आम्ही सतत गौरवच करत असतो. गणेश उत्सवासाठी गावाला मोफत प्रवासी प्रवासांना सोडण्यासाठी आपल्या एस टी बुक करत असतात. आरोग्य शिबिर, चष्मा शिबिर असे अनेक उपक्रम राबवून या विभागातील लोकांना हमेशा दिलासा देत असतात.
नक्कीच काका, कारण कोकण सण, कोकणातला मोठा सण म्हणजे गणपती सण असतो आणि या सणासाठी लोकांची गावाकडे जाण्याची फार मोठी अडचण असते आणि अशा क्षणी आपल्या आव्हाड साहेबांनी लोकांना जाण्यासाठी चांगल्या गाडी मार्ग या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आमच्या कोकणाचं जास्तीत जास्त प्रेम आमच्या आव्हाड साहेबांवर आहे. काय सांगाल काका?
असे कोकणचा पारंपरिक शिमगा उत्सव अगदी सुंदर संकल्पनेतून या देवीच्या दरबारामध्ये संपन्न होत आहे. आणि हा शिमगा उत्सव अनेक वर्ष असा चालत राहावा अंतःकरणामध्ये माणुसकीची जिवंत लीला कायम तेवत राहावी अशी वाग्दाई देवी चरणी आम्ही प्रार्थना करतोय. सुंदर सुंदर या देखावा आपण ही चाल बघितलेली आहे आणि एक चैतन्य निर्माण झालेलं आहे भाविकांमध्ये आणि कलाकारांमध्ये.
नक्कीच सिद्धेश्वर कृपा उत्कृष्ट मंडळ निवे बुद्रुक संगमेश्वर येथून आक्रमण केलं जात आहे. चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी पालखी नाचवल्या गेली जाते. बघूया
संगीत रंगभूमी हा खजिना आहे. सप्तसुराने नटलेल्या गाण्यांचा आस्वाद आहे. सुरेल गीतांचा मधुर नजराणा आपणा पुढे सादर होत आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
चांगलं सादरीकरण केलं जातंय. कुठल्याही पालखीला खांद्यावरती स्पर्श न करता अशा पद्धतीची या ठिकाणी पालखी नाचवली जाते. भगवी पताका हातामध्ये घेतलाय. विठुरायांची भगवी पताका, हे माझ्याच भगवा निशान, शिवरायांचं भगवी पताका या ठिकाणी हातात घेतली जाते आणि पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सादरीकरण केलं जाते. सुंदर असं या ठिकाणी सादरीकरण निवे संघाकडून वारंवार या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळी चाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ढोलांच्या आवाजामध्ये, वाजंत्रीच्या मंगल सुरामध्ये, रसाळ गोड दमदार आवाजामध्ये या ठिकाणी अनेक गाणी सादरीकरण केलं जात आहे.
नक्कीच बघा, उंच डोक्यावर पुन्हा एकदा पालखी घेतली आहे. कशा पद्धतीचं सादरीकरण करतायत बघूया.
सुंदर सुंदर मनोरा, सुंदर.
पूर्ण एक घेरा घातला गेलाय आणि एकट्याने पालखी त्या रिंगणामध्ये.
हा जागडी खेळ, पौराणिक जागडी खेळ, अनेक वर्षाची ही परंपरा, सभ्यता ह्याचं हित रक्षण आपणा समोर सादर करते. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
नक्कीच काका, आता तुम्ही म्हणताय जाकडी, एक जाकडी नृत्याचा आक्रमक शाहीर म्हणून लोककलेचा बादशाह मी स्वतः सुनील गांगरकर आहे. आपण माझे कार्यक्रम बघत असतात, युट्यूबला देखील मोठे मोठे माझे कार्यक्रम आहेत. मला शाहिरी पुरस्कार देखील आपल्या आमदारांनी देखील दिलेले आहे. चांगल्या पद्धतीचं मी शायरी करत असतो पाल जाकडी नृत्याची. तसाच एक ठिकाणी आपला हा मनोरा पाहायला मिळाला. बघा, हा देखील मनोरा चांगला आहे.
सुंदर सुंदर.
नंदी नंदी चार लोकांनी चार माणसांनी पालखी खांद्यावरही घेतलेली आहे. चांगल्या पद्धतीचा बघा. हो हो हो, अप्रतिम अप्रतिम. जरा जोरदार टाळ्या होत्या या संघासाठी.
बसून पालखी नाचवतायत, बसून.
पुन्हा एकदा बघूया कसा मनोरा रचतायत. वारंवार मनोरा रचले जात आहेत. चांगले परीक्षक आपल्याला या ठिकाणी लाभलेत. मोरे साहेब रत्नागिरीतून आलेत या पालखी नृत्याच्या परीक्षणासाठी. बघूया संगमेश्वरचा संघ काय करतोय.
यानंतर महिलांचा संघ सज्ज राहायला पाहिजे.
लवकरात लवकर गेटवर आपण उपस्थित राहायचं आहे.
नक्कीच महिला संघाला विनंती असेल आपल्यासाठी हा दुसरा पुकार.
आपलं कला कौशल्य पाहण्यासाठी रसिक बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. या देवीच्या दरबारामध्ये आपला प्रवेश होईल त्यावेळेला टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं मोठं कौतुक केले जाणार आहे.
नक्कीच या ठिकाणी कौतुक केलं जाणार आहे. चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी सादरीकरण देखील करतील. हा देखील सुंदर मनोरा या ठिकाणी रचला गेलाय. पालखीखाली झोपण नाचवण्याचा प्रयत्न निवे संघाचा, संगमेश्वर संघाचा या ठिकाणी केला जातोय. चला महिला संघाला विनंती असेल आपण आपल्यासाठी हा दुसरा पुकार असणार आहे. महिला देखील काका या ठिकाणी पालखी नाचवणे चांगल्या चांगल्या मनोरा रचतात, कारण आमचे दिग्गज मंडळी हा सोहळ्याचे साक्षीदार असणार आहेत. आमच्या चंद्रा मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपल्या महिला पालखी नाचवताना आपल्याला या पाहायला मिळणार आहेत. कारण तुम्ही एवढे जर लाखो करोडो लोकांना हसवत असता तर या महिला देखील आता पालखी नाचवून आपलं मन जिंकू शकतात, असा हा या ठिकाणी सादरीकरण थोड्या वेळात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
कोण नाही. रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या कलाकारांना मराठी माणसाने वैभवाच्या शिखरावर नेऊन ठेवलंय. या मराठमोळ्या लोकसंगीताची पर्वणी या ठिकाणी देवीच्या दरबारामध्ये सादर होत आहे. सुंदर सुंदर सूर ताल शब्द भाव सुरेल गीतांचा मधुर नजराणा आपल्या पुढे सादर होतोय.
काका कोळी बांधव, कोळी बांधवाचं दृश्य देखील या ठिकाणी जो वल्ल आहे हा खांद्यावर घेऊन या ठिकाणी पालखीमध्ये नाचवला जातोय, हा दृश्य देखील सादर केलं जातोय. बघूया पुढचा मनोरा कसा असणार आहे. संगमेश्वर निवे, बघूया किती जण पालखी खांद्यावर घेत आहेत. हो हो, पुढे मागे सुंदर अशी चाल. बरेचसे संघ अशा पद्धतीच्या पालखी नाचवीत असतात आमच्या कोकणामध्ये. तेच त्याचमधला हा एक वेगळा प्रकार, आगली वेगळी चाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. संगमेश्वर निवे, सिद्धेश्वर कृपा उत्कृष्ट मंडळ निवे बुद्रुक संगमेश्वर मधून हा संघ दाखल आहे. एक पाठीवर काका तुमच्या वेळेची चाल मला वाटतं ही जुनी चाल या ठिकाणी मारल्या जाते. एका पाठीवर हात घेऊन ही चाल मारतात, पारंपरिक पद्धतीची ही चाल आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
कला, संगीत, वाङ्मय, साहित्याच्या उत्तुंग आणि आकर्षक अशा भव्यतेचं, दिव्यतेचं, कल्पकतेचं दर्शन आपल्या पुढे सादर आहे. सादर करते तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
सुंदर म्हणून सुंदर चाल पुऱ्या रिंगणामध्ये नाचून हातामध्ये पालखी घेतले. सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी संगमेश्वर संघाकडून केलं जात आहे. भव्य दिव्य असा हा सोहळा आहे. शिमगो भव्य पालखी नृत्य स्पर्धा या ठिकाणी सादर केली जाते.
नवा रंग, नवा उत्साह, सूर ताल शब्द भाव, एक ताल एक प्रेरणा, एक रंग.
नक्कीच काका, एक लेझिम घेऊन देखील या ठिकाणी चाल मारली जाते. एक चांगलं सादरीकरण दिव्य संघाकडून केलं जाते. बघा, कुठलाही पालखीला वर्ष आपल्या मनगटावरती, आपल्या मनगटामध्ये किती ताकद आहे, मी मनगटामध्ये पालखी नाचवू शकतो, अशा पद्धतीचं ही सुंदर अशी चाल या ठिकाणी सादरीकरण करतोय संगमेश्वर संघ.
संदीप भोसले, तालुका खेड, आपलं या ठिकाणी उत्सव कमिटीतर्फे सहर्ष स्वागत आहे.
हो, एका चांगल्या पद्धतीचं सादरीकरण आहे. एकट्याने पालखी डोक्यावरती घेतले, सगळ्या पद्धतीचा मजबूत बांध्याचा हा गडी आहे आणि चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी सादरीकरण करतोय.
सुरेख सुरेख सुरेख. बघा, देवीचं दर्शन सर्वांना होत आहे. डोक्यावर
मला वाटते या ठिकाणी इशारा दिला गेलाय पंचांच्या, मोरे साहेबांच्या, मोरे साहेबांच्या वतीने या ठिकाणी इशारा दिला गेला.
टाइम संपलेला आहे. सुंदर संकल्पनेतून या देवीच्या दरबारामध्ये म्हणून.